नमस्कार मित्रांनो, ज्ञानराधा विषय म्हणलं की आपल्या आपल्याला एक आता चीड निर्माण व्हायला लागली. ही चीड आहे ती प्रशासनाची, ही चीड आहे ती शासनाची, ही चीड आहे ती जनप्रतिनिधीची. की एवढं तांडव माजलं असताना सुद्धा या गोष्टीकडं डुंकून सुद्धा न बघणारी लोक आजही या बीड जिल्ह्यात, या महाराष्ट्रात आपलं आपलं कामकाज सुरू आहे. आणि ज्या पद्धतीनं हा विषय अधांतरित लटकत्या तलवारीसारखा समोर आपल्या समोर नाचतोय ना, त्यामुळं सर्वसामान्य माणूस आणि ठेवीदार खऱ्या अर्थाने व्यथित आहे. परंतु याच्यातल्या रोज नवीन नवीन उकली आता समोर येऊ लागल्या. ज्या पद्धतीनं चंदन नरखेडे या नावाच्या व्यक्तीनं की ज्यांनी कुटेंना इतक्या दिवस फिरवलं, त्यांनी कुटेंना फॉरेन फंडची फॉरेन फंडचा कोपऱ्याला गुळ लावला, त्यांनी डी डी शर्मा सारखा व्यक्ती त्यांना भेटून दाखव शोधून दिला आणि आता हेच चंदन नरखेडे आपले हात वर करतायत, एका पेपरमध्ये प्रोक्लेमेशन देतायत, म्हणजे जाहीर प्रकटन देतायत की माझा या तिरुमला ऑइल्स किंवा ज्ञान ज्ञानराधाशी काहीही संबंध नाही. अशा पद्धतीच्या जेव्हा माहित्या आमच्या हातात येतात, खऱ्या अर्थानं या लोकांची क्यू करू वाटते त्या घोड्याच्या गोमाशीसारखी. जोपर्यंत घोड्यामध्ये रक्त असतो तोपर्यंत ती गोमाशी त्याला चिटकलेली असते, त्याचा रक्त पेत असते. पण जेव्हा घोडा हा दुबळा होतो, मरण मरण मरणावस्थेत जातो, जायला लागतो, तेव्हा ही गोमाशी निघते, सुटते आणि आपलं आपलं दुसरा घोडा बघण्यासाठी प्रयत्न करते. तशीच अवस्था या चंदन नरखेडेची. खऱ्या अर्थानं चंदन नरखेडे हा या सिस्टीम मधला एक भाग आहे. अशा पद्धतीचे बकरे गाठणं आणि अशा पद्धतीचे फसवणुकीचे विषय तयार करणं हे यांचा धंदा. त्यामुळे बहुधा आज ज्या पद्धतीची अवस्था कुटेंची झाली ना, त्या कुटेच्या अवस्थेमध्ये खारीचा वाटा का होईना पण या चंदन नरखेडेंचा असावा असं अभिप्राय आहे. आणि त्यामुळंच न्यायालयाने जी सर्च वॉरंट काढलंय किंवा यांच्यावर हजर होण्याचे वॉरंट काढलंय ना, त्याच्यात चंदन नरखेडे यांचं सुद्धा नाव आहे, त्या डी डी शर्माचंही नाव आहे. सध्या तिरुमला ऑइल इंडस्ट्रीज ज्ञानराधाच्या माध्यमातून आता सरकारी रडारवर आलेली. तिरुमला ऑइल इंडस्ट्रीजच्या माध्यमातून लेखा विभागावर सध्या शास या आर्थिक गुन्हे शाखेची आणि ईडीची पूर्ण दृष्टिक्षेप आहे. त्या हिशोबाने कारवाई सुरू आहे. अमोल पारसकर नावाची व्यक्ती या सध्या पोलिसांनी आपल्या ताब्यात घेतलंय.
अमोल पारसकरांकडून काय काय माहिती मिळणार आहे, कशा कशा पद्धतीने माहिती गोळा करणार आहे, आता हा संशोधनाचा विषय आहे, हा तपासाचा विषय आहे. पण खऱ्या अर्थानं आता लेखा विभागाकडे जर त्यांनी हात घातलाय म्हणजे लेखा विभागाकडून अनेक अशा गोष्टी आता सुरळीतपणे बाहेर पडतील. जेणेकरून माझ्या खात्रीला एक सूत्रांनी मला जी माहिती दिली आहे याच्यातून काही रोकडही जमा झाली आहे, काही रजिस्ट्रीही जमा झाल्या आहेत, काही सोनं नाणंही जमा झालंय. आणि या पोर या पारसकर या महोदयांनी ज्या पद्धतीचा विषय आता तो त्यांच्या तपासांती प्राप्त होईल त्या हिशोबाने काही रोकड, जी रोकड आहे ती रोकड किती जमा झाली हा एक संशोधनाचा विषय. त्यांच्याकडून काही सोनंही प्राप्त झालंय अशी माहिती मिळालेली आहे. ती कितपत खरी आहे आणि कितपर्यंत कितपत खोटी आहे, कारण की वावड्या तर काही उठतात. एक जणांनी बोलता बोलता अचानक सांगितलं की अर्चना कुटे या रिक्षातून प्रवास करत होते आणि एक जणांनी ओळखलं तर अर्चना कुटेंनी धूम ठोकली. परंतु अशा मार्केटमध्ये वावड्या नेहमी फिरत असतात, पण सत्यता किती आहे हे आता प्रशासनाने याचं व्यक्त करावं. कारण की कसं आहे, जोपर्यंत जनता ही कन्फ्यूज असेल, जनता ही साशंक असेल, तर जनतेच्या माध्यमातून या गोष्टी जनतेच्या समोर स्पष्ट करणं हे आर्थिक गुन्हे शाखेचं आता नैतिक कर्तव्य झालंय. आणि या माध्यमातून अजून काय काय प्रक्रिया बाहेर पडतील आणि अमोल पारसकर हे अजून कुणा कुणाला आत घेतील याची आता शाश्वती राहिलेली नाही. कारण की हे तपासाचे चक्र आता वेगवान वा वेग वेगवान पद्धतीने वाढणार आहे आणि ज्या पद्धतीने सर्वसामान्य माणसाला गंडा घालण्यात कुटेंनी आपला व्यूह रचलाय, आता त्या पद्धतीची आक्रमकता आणि त्या पद्धतीचा एक रोष आता आर्थिक गुन्हे शाखा आणि ईडी कडून आता या तिरुमला ऑइल इंडस्ट्रीच्या वर फिरतोय. खऱ्या अर्थानं सर्वसामान्य माणसाला बुडवल्यानंतर असेच भोग तुमच्या नशिबी येणार आहेत. आणि ज्यांनी ज्यांनी यांच्याकडे कामं केलीत किंवा ज्यांच्या त्यांच्या दुष्कर्मामध्ये यांचा सहभाग होता त्या दुष्म दुष्कर्म करणाऱ्या लोकांनाही आता याच्या यातना, याच्या पीडा भोग भोगावं लागणार आहेत. कारण की कसं असतं, दुसऱ्याचा तळतळाट कधी तुमच्यासाठी चांगला आणि व्यवस्थित नसतो. ज्या पद्धतीनं तुम्हाला सुखद वाटणारा घास आता तुम्हाला किती कडू जाणार आहे ही आता येणारी काळच खळ काळ काळच ठरवेल. परंतु खऱ्या अर्थानं ज्ञानराधाच्या माध्यमातून, ज्या ठेवीदारांच्या माध्यमातून जो मिळालेला हा तळतळाट आहे ना, तो तळतळाट तुमचं भवितव्यही उद्ध्वस्त करणार आहे आणि तुमचं वर्तमानही उद्ध्वस्त करणार आहे. त्यामुळं त्या अमोल पारसकरांकडून काय काय माहिती आता आर्थिक गुन्हे शाखा घेते आणि त्यांच्याकडून काय काय प्राप्त झालं याचा खुलासा किती लवकर करते याकडेच लक्ष. नमस्कार.